जिंकून घे दाही दिशा, गर्जना कर यशाची, फिकीर तुला कशाची रे, ही यात्रा संघर्षाची.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. माननीय विकेश गोकुलराव गवाले यांना अठरा क्रमांकाच्या कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, माननीय विकेश गोकुलराव गवाले यांचं निवडणूक चिन्ह आहे कपाट, कपाट, कपाट. कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. मायबाप, येणाऱ्या काळात आपल्याला नक्कीच बदल हवा असेल तर येणाऱ्या वीस तारखेला माननीय विकेश गोकुलराव गवाले यांना अठरा क्रमांकाच्या कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
ही यात्रा संघर्षाची. तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला.
गरीब कुटुंबामधून आलेला मी आहे. जनतेचा उमेदवार म्हणून मी आज रिंगणात उभा आहे. दहा हजार कुटुंबामधून एक एक रुपये जमा करून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मायबाप, तुम्ही ठेवलेला हा विश्वास मी कधीच तोडणार नाही. फक्त एकदा संधी मागतोय, म्हणूनच वीस तारखेला माननीय विकेश गोकुलराव गवाले यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, माननीय विकेश गोकुलराव गवाले यांचं निवडणूक चिन्ह आहे कपाट, कपाट, कपाट. कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करा.